मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर आणि गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा अध्यक्ष, 7 जुलै 2024. आज शुक्रवार आहे. मित्र हो, आपली पत्नी हे लक्ष्मीरूपी आपल्या घरात आलेली असते. आपलं लग्न झाल्यापासून आपल्या पत्नीला आपण चांगली वागणूक द्यावी लागते. आपण जर आपल्या पत्नीला चांगली वागणूक दिली, पत्नी खुश राहते, म्हणजेच लक्ष्मी खुश राहते. तिच्या पायाने आपल्या घरात परमेश्वर रूपाने बरोबर धन प्राप्त होतं, आवक चालू होते. म्हणून आपल्या लक्ष्मीला सदैव खुशी ठेवला पाहिजे, तिला कधीही नाराज केलं नाही पाहिजे. अहो, लहानाचं मोठे आईवडिलांनी केलेले असते तिला आणि तिला बाळ झाल्यानंतर बघा आपल्या बाळाची किती काळजी घेते. आपल्याला फक्त खर्च आणावा लागतो आणि लक्ष्मीरूपी पत्नीला आपल्या किती त्रास करावा लागतो. तिनं कुंकू लावती, कुंकू आपल्या नावाचं, आपलं बाळ होतं, बाळाचं नाव आपलं लागतं. अशा अनेक पद्धतीचे तिला पण बाळ माझं म्हणून तिने बाळाचं पोषण करते. तरी आपण तिला कसल्याही परिस्थितीमध्ये त्रास आपल्याकडून होता कामा नये. विशेष म्हणजे बरेचसे लोक दारू पितात आणि काही काही कारणावरून बारीक भाजीच अशी केली, भाजीत मीठ टाकलं नाही, छोट्या छोट्या कारणावरून पत्नीशी मारत असतात, तिला दुःख देतात. मग तुमचा संसार कसा चांगला होईल हो? तुमची प्रगती कशी होईल? तुमच्या मुलाचं शिक्षण कसं होईल? तुमचा मुलगा गुणवान कसं होईल, गुणवंत कसं होईल? तुमचा मुलगा टक्केवारी कशी घेईल? म्हणून आपल्या पत्नीला सुखी ठेवा, कारण तिनं आपल्या मुलाबाळाला चांगली वागणूक द्यावी, तिला चांगले संस्कार द्यावे, मुलं बाळं चांगले घडवावेत. म्हणून आपल्या पत्नीला कधीही दुःखी ठेवू नका, थोड्या थोड्या कारणावरून शिवीगाळ करू नका. सासू सासऱ्याने बी चांगली वागणूक दिली पाहिजे, कारण सासू ही पहिली पत्नीच होती, मग आता सासू झाली म्हणजे काय? सासूने देखील आपल्या सुनाला चांगली वागणूक द्यायला पाहिजे.
हा प्रश्न म्हणजे खरं जास्त संपर्क येतो तो पतीचा. पत्नीला चांगल्या प्रकारे वागणूक द्या आणि तिच्यावर थोड्या थोड्या कारणावरून शेजाऱ्या पाजाऱ्यात गेलं की संशय घेऊ नका. बरेचसे संशय घेतात आपल्या पत्नीवर. संशय घेण्यानं आपलं जे प्रेम आहे, आपल्यावर जी प्रेम करते पत्नी, ते प्रेम तिचं कमी होऊन जातं. शेजाऱ्याकडं पाजाऱ्याकडं जाऊन बसली, काय गेलीस म्हणून शिवीगाळ करता, जायचं नाही म्हणता. अहो, गलीमध्ये संपर्क, शेजाऱ्या पाजाऱ्याशी संपर्क चांगला ठेवला तर अडीअडचणीला एकमेकाला सहकार्य होतं. तरी आपण आपल्या पत्नीला वागणूक चांगली द्या आणि अशा कशा पद्धतीनं आपल्या घरी लक्ष्मी रूप तिच्या पावलानं आपल्या घरी कसा प्रवेश होईल लक्ष्मीचा, आपले लेकरं तिला, कारण पत्नीला गुणवान बनवायचं, पत्नीला खुश ठेवायचं, तर आपले बाळं देखील त्या संस्काराने चांगले मोठे होतात आणि आपल्याला एक प्रकारची आपली संपत्ती, आपली मुलं बाळं म्हणजे आपली एक प्रकारची संपत्ती आहे. मुलं बाळं जर चांगले शिकले, हुशार झाले, अधिकारी झाले, तर नाव कुणाचं होणार आहे? अमुक अमुकचा मुलगा, अमुक घराण्याचा मुलगा, अमुक डॉक्टरचा मुलगा, अमुक शिक्षकाचा मुलगा, अमुक व्यापाऱ्याचा मुलगा, किराणा दुकान करून, नोकरी करून, खाजगी नोकरी करून तो शिक्षण शिकविला आणि मुलाला चांगले वळण दिले. गरिबीतून मुलाला शिकविलं आणि आज त्याचा मुलगा इंजिनियर झाला, डॉक्टर झाला, तलाठी झाला, किती अभिमानानं सांगतो. आणि मग त्याच पद्धतीने आपल्या पत्नीला चांगली वागणूक द्या. तुम्ही जर तुमच्या पत्नीला चांगली वागणूक दिलो तर तुमचे मुलं तुमच्या सुनाला वागणूक चांगली देणार, सुनासोबत चांगलं राहणार. अशीच संस्कृती पुढे चालू राहते. तुम्ही वाईट वागलात, तुम्ही रोज मारत राहिलात तर मग आपल्या मुलाबाळाला संस्कार कसेच चांगले पडणार? म्हणून आपण चांगलं वागा पत्नीसोबत. पत्नीसोबत चांगले राहिलो तर भरपूर आपल्याला संपत्ती मिळते, आवक होते, कुण्या रूपाने पैसा मिळतो ते आपल्याला समजत नाही. ते स्वतः माझा अनुभव आहे, मी देखील सांगतो. मी पत्नीला अजिबात त्रास देत नाही, सुखानं ठेवतो. मग मी तर म्हणतो की माझ्या पत्नीचं नाव भाग्यशाली ठेवावं बदलून, मी एवढा भाग्य झालेलो आहे, किंवा वैशाली.
वैभव माझं वाढलेलं आहे. म्हणून मी पत्नीला अधूनमधून विनोदानं बोलत असतो, भाग्यशाली. म्हणून आपण बी आपल्या पत्नीला खुश ठेवा, आपलं आचरण चांगलं ठेवा, आपल्या पत्नीशी चांगलं वागा आणि आपला संसार कसा सुखाचा होईल. आपण आपल्या संसारात व्यवस्थित जर सांभाळलो तर आपल्या परिणाम शेजाऱ्यावर देखील होतो. शेजारी देखील बघा म्हणतात की दोघं हे नवरा बायको कसे राहतात, खेळीमेळीनं राहतात, वातावरण किती छान आहे. मग आपलाही परिणाम शेजाऱ्यावर होतो. जर आपण वाईट भांडण करून रोजच करून दारू पिऊन येऊन किंवा छोट्या छोट्या कारणावरून जर घरी पत्नीचं मारहाण करत असो तर शेजाऱ्याचा देखील परिणाम होतो. हा माणूस बरोबर नाही, उठसूट आपल्या पत्नीला मारतो, पत्नी तिनं आलं की घराच्या बाहेर जाते आणि मग येऊन जेवून जातो. मग पत्नी आपल्याला जेवायला देखील वाढत नाही, कारण तिचं प्रेम कमी झालेलं असतं. आले की शिव्या द्यावं लागते, नाहीतर दोन मार, मीठ कमी पडलं, काहीतरी कमी पडलं म्हणून ती घाबरून अगोदर दोन घास खाते. काही मीठ कमी आहे का किंवा तिखट जास्त झालं आहे का, थोड्या थोड्या कारणावरून आपण समजून घेत नाही. समजून घ्यायला पाहिजे. मीठ कमी असेल तर तिनं मीठ देईल. मग आपलं आयुष्यामध्ये शेवट पण संसार सुखाचा जातो. म्हातारपणी मग आपल्याला खूप त्रास होतो. म्हातारपणचा पुढला विचार करावा लागतो आहे. त्यानं त्रास सहन करून मग पुन्हा मग मुलाला नोकरी लागली की आपल्यापाशी राहतच नाही. तुला जसं करायचं तसं कर, माझ्या मुलाची बंडाळ हुल्याले, त्याला जेवण करायचं आहे, त्याला डब्बा देऊन द्यायचं आहे, तुम्ही मेसमध्ये खावा म्हणते आणि जाते निघून मग मुलाकडं. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या पत्नीसोबत चांगल्या पद्धतीने वागा, चांगले राहा, कारण तुमच्यामुळं इतर ह्याला इतर गल्लीमध्ये किंवा इतर सोयऱ्याधाऱ्यात किंवा तुमचं अवलोकन केलं पाहिजे, कसे वागले पाहिजे. तुम्ही व्यवस्थित नाही वागलं तर तुम्हाला सोयऱ्याधाऱ्यात किंमत राहत नाही, मित्र कंपनी तुम्हाला चांगलं म्हणत नाही. मग असं तुमचं जर अस्तित्व चांगलं ठेवायचं असेल, तुमचं समाजात चांगलं वजन ठेवायचं असेल, संपर्क चांगला ठेवायचा असेल, तुम्ही जर वेडेवाकडे वागत असाल, घरात व्यवस्थित वागत नसाल तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीत तुम्हाला शेजारी पाजारी किंवा मित्र कंपनी किंवा सोयरेधारे तुम्हाला कुठल्याही आर्थिक मदत करत नाहीत किंवा तुमच्या अडचणीला धावून येत नाहीत. त्याच्यासाठी आपलं वर्तन चांगलं पाहिजे, आपण चांगलं वागलं पाहिजे, इतराशी सोयऱ्यादाराशी चांगलं वागलं पाहिजे. विनाकारण आपण घरी त्रास कुणालाही आपल्यावरून कुणालाही घरी त्रास होता कामा नये याची काळजी घ्यायला पाहिजे. आणि आपला विद्यार्थी कसा गुणवान होईल, कसं शिकल, कसं त्याला जास्त टक्केवारी मिळेल, त्या मुलाबाळाला आपण हौसला वाढवला पाहिजे. मुलाला शाळेत नेऊन सोडलं पाहिजे, मुलाला घेऊन आलं पाहिजे. तुम्ही जर मुलाला घेऊन गेला नसाल तर तुमचं देखील मुलाबाळाचं तुमच्यावर प्रेम राहणार नाही.
मुलाला लाडानं खायला आणा, दारू पिऊ नका, कुठल्या व्यसनाधीन होऊ नका. त्याच 5-10 रुपयाचं मुलाबाळाला खायला घरी घेऊन या. व्यसन असेल तर आज बरेचसे लोक मैत्री मैत्री म्हणले की पार्टी आली, पार्टी म्हणले की दारू आलं, दारू म्हणलं की धाब्यावरचं जेवण आलं, अमाप खर्च करतात. पण बाळानं जर मला 50 रुपये द्या, मला काहीतरी काय खायला आणलं म्हणलं तर काय सारखं सारखं खातो म्हणून त्या बाळाला रागवतो. अहो, तुम्ही लहान लेकरावर प्रेम करायला शिका आणि बघा, तुम्हाला लेकरू आलं की तुमच्या गळ्याला पडलं पाहिजे, तुमच्यापाशीच झोपलं पाहिजे. मी पप्पापाशी झोपणार, आईपाशी नगं म्हणलं पाहिजे. म्हणून अशा पद्धतीने आपल्या पत्नीला, आपल्या लक्ष्मीला खुश ठेवा, संस्कार चांगले द्या, लेकराबाळावर लक्ष ठेवा. आणि कारण सध्या काळाची गरज आहे, आपल्या बाळाला आपण चांगली वागणूक दिली पाहिजे, संस्कार चांगले दिले पाहिजे, शाळेतून घेऊन आलं पाहिजे. छोट्या छोट्या कारणावरून घरात भांडण करायचं नाही. अशा पद्धतीने आपली लक्ष्मी आपलीच असते आणि ती भरभराट आपली वाढली पाहिजे. आणि माझ्या या व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, माझ्या यूट्यूब चॅनल मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर या व्हिडिओला 99235 96378 हा माझा वधूवर ग्रुप म्हणून चालतो. आज पाहतो जवळपास 257 मुलामुलींचे एंगेजमेंट होऊन लग्न लागलेले आहेत आणि ते सर्व आपल्या आपल्या घरी सुखी आहेत. आणि अशाच पद्धतीनं माझं काम चालू राहणार आहे. आणि काम चालू असताना मी एक आवड म्हणून काम करतो. मी सोयरीक करत असताना गेली 35 वर्ष करतो, पण बरेच लोकांनी माझ्या बाबतीत शहानिशा केली, याने काही पैसे घेतो का सोयरीक जमल्यावर? दुसऱ्याला फोन करून सांगायला लागले, मला ग्रुपला ॲड व्हायचं आहे, मग किती पैसे लागतात, काही लागतात का, लग्न झाल्यावर काही पैसे द्यावं लागते का, असे बरेच लोकांनी शहानिशा केली. पण आता सर्व लोकांचा माझ्यावर विश्वास बसलेला आहे की हा पैसे न घेता एंगेजमेंट करतो, सोयरीक करतो. म्हणून मग सर्व समाज मला आता सर्व समाजाच्या सोयरिका माझ्यामार्फत होत आहेत. मी त्यांना सहकार्य करत आहे. त्या मुलाच्या घरी जाऊन पण शहानिशा करतो आणि मगच म्हणतो ह्या मुलाला मुलगी द्या. एखादी मुलगी जर मला पाहावी सुंदर वाटली तर त्याही मुलीच्या घरी जातो आणि समजावून सांगतो. अशा पद्धतीनं माझं वधूवर काम चालू आहे. जोपर्यंत माझ्या हातापायात ताकद आहे तोपर्यंत मी माझं काम चालूच ठेवणार आहे आणि अशा पद्धतीनं माझं काम चालूच राहील. अजून एकदा सांगतो की परत आपण आपल्या लक्ष्मीला, भाग्यलक्ष्मीला सुखी ठेवा, खुश ठेवा, कुठलाही त्रास होणार नाही. बस, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, दुसऱ्या ग्रुपवर पाठवा. बस, शिवशरणार्थ, शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.